नमस्कार मंडळी, तर आज आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर ही तारखेप्रमाणे आहे, पण हिंदू पंचांगाप्रमाणे महाराजांचा जो जन्म आहे तो फाल्गुन वद्य तृतीया या दिवशी झाला होता. पण अधिकृत जन्म हा तारखेनुसार आपण एकोणीस फेब्रुवारी या दिवशी साजरा करतो. पण असो, पण आपण दोन्हीही दिवशी महाराजांची जयंती ही साजरी करूच शकतो. तर आज आहे ना महाराजांची जी राजमुद्रा आहे ती मी देव्हाऱ्यामध्ये ठेवलेली होती, कारण माझी शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ती मोठी आहे आणि ती मी इथे ठेवू शकणार नव्हते, म्हणून मग अशी प्रतिकात्मक पूजेसाठी मी ही राजमुद्रा ठेवली होती. तर महाराजांच्या ज्या राजमुद्रेवरती जो संस्कृतमध्ये श्लोक लिहिला आहे त्याचा मराठी अर्थ तुम्हाला माहीत आहे का? तर त्याचा अर्थ असा आहे की प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि विश्वाकडून वंदनीय असणारी अशी ही शहाजी पुत्र शिवाजी यांची मुद्रा केवळ प्रजेच्या कल्याणासाठी आणि लौकिक वाढवण्यासाठी विराजमान आहे. इतका सुंदर अर्थ या राजमुद्रेचा आहे आणि यावरूनच आपल्या लक्षात येतं की महाराज हे सदैव आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या प्रजेच्या हितासाठीच त्यांचं नेहमी धोरण होतं. ते त्याकडेच त्यांचा कटाक्ष असायचा की आपण आपल्या प्रजेचं कसं म्हणजे हित करू शकतो, कसं त्यांचं आपण काळजी घेऊ शकतो. तर असे कर्तव्यदक्ष आणि असे आपले प्रजाहितदक्ष राजा होते. तर बघा, यानंतर ना माझ्याकडे जी महाराजांची मूर्ती आहे तिची पूजा आज मला करायची होती. तर मी इथे ना हॉलमध्येच पूजा मांडायची असं ठरवलं होतं आणि ही जी मूर्ती आहे ना ती आम्ही ह्या घरामध्ये आल्यावरच घेतलेली आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवाजी महाराज आहेत हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं दैवतच आहेत आणि त्यामुळे प्रत्येक माणसाला ना त्यांच्यासमोर हे नतमस्तक व्हावं असं वाटतंच. तर बघा, आज ना मला सगळं केशरी रंगाचं असं सजावट करायची होती, त्यामुळे मी चौरंगावरती सुद्धा हे केशरी रंगाचं वस्त्र हे अंथरून घेतलं. तर त्यानंतर मला ते असं खूप प्लेन वाटत होतं, म्हणून मी असं विचार केला की त्याच्यावरती ना मी माझ्याकडे खणाचं एक अजून एक वस्त्र आहे ते त्याच्यावरती मी घालून घेते, म्हणजे जरासं काहीतरी डिझाईन वगैरे आहे असं वाटेल. पण हे जे खालचं जे वस्त्र आहे ना ते किती वेळ बसतच नव्हतं, म्हणजे किती मी प्रयत्न करत होते, खूप मी प्रयत्न केला काय काय करून, मग शेवटी मला असं वाटलं की आपण स्टेपलर मारूया दोन्ही साईडने, म्हणजे ते व्यवस्थित असं चौकोनी आकारामध्ये बसेल. तर मग खूप प्रयत्न केल्यानंतर ते व्यवस्थित बसलं, स्टॅपलर मारले मी व्यवस्थित आणि फायनली मला हवं तसं ते आसन तयार झालं महाराजांसाठी. आणि मग मी काय केलं की महाराजांची मूर्ती ह्या आसनावरती ठेवण्यासाठी इथे आणून ठेवली.
आणि मला ना ताम्हणामध्ये ना महाराजांची मूर्ती ठेवायची होती, म्हणून मी एक मोठी प्लेट ही ताम्हणामध्ये ठेवली आणि आजूबाजूला ना मला पाकळ्यासुद्धा अशा फुलं वगैरे असं तिथे सजावट करायची होती, म्हणून ज्या मोठ्या ताटामध्ये मी पाणी घालून घेतलं आणि ताम्हणामध्ये मूर्ती ठेवायची होती मला. म्हणजे जी फुलं आपण वाहणार आहोत ना ती मग लगेचच सुकू नयेत म्हणून मग पाण्यामध्ये जर आपण ती ठेवली किंवा पाकळ्यासुद्धा तर त्या बराच वेळ राहतात, फ्रेश दिसतात, म्हणून मी असं करत होते. तर इथे तुम्ही बघू शकता की मी किती साऱ्या इथे पिशव्या आणल्यात फुलांच्या, कारण माझ्याकडे बरीच वेगवेगळी फुलं मी पूजेसाठी आणतेच तर ती होती आणि मला कळत नव्हतं की कोणती रंगसंगती घेऊ, म्हणून जितकी फुलं आहेत ती सगळी मी इथे ठेवली होती. आणि बघा माझं काय चाललंय, मध्येच ही फुलं घेते ती घेते असं माझं काय काय करून माझी सजावट चालू होती. आणि असं सगळं ट्रायल वगैरे माझं करून करून फायनली मला हवं तसं माझी सजावट झाली. मग मी काय केलं की महाराजांना ना माझ्याकडे एक लाल वस्त्र होतं छोटंसं, ते त्यांना परिधान करून घेतलं आणि आणि माझ्याकडे एक तुळजापूरवरून आणलेली कवड्यांची माळसुद्धा होती, तर तीसुद्धा महाराजांना मी अर्पण केली. आणि मग ना मला हवा तसा ना मोठा हार मिळाला नव्हता मार्केटमध्ये, एकतर काही खूपच मोठे होते आणि मूर्ती अगदी लहान पण नाही आहे आणि अगदी मोठी पण नाही आहे, त्यामुळे खूप मोठे हार पण घालून मग ते म्हणजे मागच्या साईडने आपल्याला खूप ॲडजस्ट करावं लागतं. तर मग मी विचार केला की माझ्याकडे जे गजरे आहेत तेच मी त्यांना अर्पण करते. मग काय होतं, जाईजुईची जी फुलं असतात ना त्यांचा सुगंधसुद्धा खूप सुंदर असतो. मग म्हटलं जाऊ देत, आपण दोन गजरे असे गाठ मारूया आणि तो असा त्याचा छान असा मोठा होईल मग तो, आणि तोच अर्पण करूयात महाराजांना. मग तसंच मी केलं. पण असे बघा, फुलं कोणती वाहतोय आपण, काय करतोय ह्यापेक्षा आपली महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती महत्त्वाची आहे. मग महाराजांना मी छान असं ओवाळून घेतलं. आजूबाजूला मी जे पणत्या वगैरे ठेवल्या होत्या ते दिवे छान असे प्रज्वलित करून घेतले आणि महाराजांना मनापासून नमस्कार केला, कृतज्ञता व्यक्त केली. आणि जमेल तसा मला म्हणजे तितका व्यवस्थित येत नाही पण असा मुजरा केला मी त्यांना. आणि खरंच महाराजांकडे ना बघताना हृदयामध्ये एक वेगळीच भावना असते आणि अगदी आपण ना असे भारावून जातो महाराजांकडे पाहताना सुद्धा. आणि ही जी मूर्ती आहे ना ती मी ठाण्यामधूनच घंटाळी रोडवरती जाताना बघा एक सत्यम कलेक्शन नावाचं शॉप आहे तिथून घेतली होती. तर ह्या मूर्तीला ना कॉपीराईट्स आहेत, म्हणजे ही जी मूर्ती आहे ना अशी सेम कोणीही बनवू शकत नाही आणि ह्या कॉपीराईट्सचं जे सिम्बॉल आहे ना ह्या मूर्तीच्या मागे आहे. तर आणि खरं सांगू का, अशा प्रकारच्या मूर्ती ना सेम टू सेम तुम्हाला बाजारामध्ये कुठेही मिळणार नाहीत. म्हणजे ह्या ज्या मूर्तीच्या चेहऱ्यावरती जे फीचर्स आहेत ना, जो एक महाराजांचा रुबाबदारपणा, एक भारदस्तपणा जो आहे तो इतर कोणत्याही मूर्तीमध्ये अजून मला तरी दिसलेला नाही. कारण मी पण बरेचसे प्रदर्शनं बघते किंवा शॉपमध्ये पण बघते ना, तर अशी सेम टू सेम मूर्ती मलासुद्धा कुठे दिसली नाही आहे.
आणि मला ना अशी ब्लॅक कलरमध्येच मूर्ती हवी होती, कारण त्या रंगीत मूर्तीपेक्षा अशी ब्लॅक कलरची मूर्ती आहे ना ही एकदम क्लासिक वाटते, अशी छान वाटते, त्याचा एकदम रिच लुक येतो. आणि मग ती तुम्ही कुठेही ठेवली ना तरी पण म्हणजे प्रकाश योजना जर तुम्ही व्यवस्थित केली ह्या मूर्तीवरती तर त्याचा इफेक्ट आहे ना तो खूप वेगळा दिसतो. तर असो, अशी ही छोटीशी आज पूजा केली होती मी, तीच तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर मंडळी आज ना Phulera Dooj आहे. तर Phulera Dooj संदर्भातील ना एक डिटेल व्हिडिओ ना मी मागच्या वर्षी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तर हा सण आहे ना तो भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी यांना समर्पित आहे आणि या दिवशी केलेली विशेष पूजा ही आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद आणते अशी मान्यता आहे. तर फुलेरा हा शब्द ना फूल म्हणजे फुले यापासून आलेला आहे, जो या सणाशी संबंधित फुलांच्या उत्सवाचे प्रतीक आहे. असं मानलं जातं की या दिवशी ना भगवान श्रीकृष्ण यांना फुलांनी होळी खेळतात, जे आनंद, प्रेम आणि समृद्धीचा आपण प्रतीक मानतो. तर Phulera Doojला ना राधा आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते आणि या दिवशी ना अनेक विक्रमी विवाह सोहळ्यांसाठी सुद्धा हा दिवस ओळखला जातो. आणि होळीचा हंगाम सुरू होण्यापूर्वी हा दिवस लग्नासाठी ना शेवटच्या महत्त्वाच्या तारखांपैकी एक मानला जातो. त्यामुळे बरेच लोक आहे ना या दिवशी बघा मालमत्तेची खरेदी करतात विवाहासाठी, तसेच साखरपुड्यासाठी, तसेच विविध शुभ कार्यांसाठी हा दिवस अतिशय चांगला मानला जातो. तसेच व्यवसायामध्ये जर तुम्हाला काही नवीन गोष्ट सुरू करायची असेल, तुम्हाला गृह खरेदी करायची असेल, गृह प्रवेश करायचा असेल तर त्यासाठी हा दिवस आहे ना पंचांगानुसार अतिशय शुभ मानला जातो, कारण हा दिवस अशुभ ग्रहांच्या प्रभावापासून मुक्त आहे असं मानलं जातं. त्यामुळे ना अनेक जण ह्या दिवशी म्हणजे कोणतंही पंचांग न बघता या दिवशी लग्न सुद्धा बऱ्याच ठिकाणी केली जातात. आणि असं मानलं जातं की ज्योतिषाच्या सल्ल्याशिवाय सुद्धा तुम्ही कोणतंही शुभ कार्य हे या दिवशी पार पाडू शकता. आणि म्हणूनच या दिवशी जो मुहूर्त असतो ना तो अभुज मुहूर्त हा मानला जातो. तर मी सुद्धा ना आज माझ्याकडे जी राधाकृष्णाची मूर्ती आहे त्यांची पूजा केली. तुमच्याकडे जितकीही आज फुलं असतील तितकी तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करा. जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला सुद्धा करू शकता. तर प्रत्येकाकडे राधाकृष्णाची मूर्ती असतेच असं नाही, त्यामुळे जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला सुद्धा तुम्ही आज फुलं वाहू शकता. आज ना विविध प्रकारची फुलं ही श्रीकृष्णाला वाहिली जातात, त्याच्या पाकळ्या अशा त्यांच्यावरती त्याचा वर्षाव हा केला जातो. तर पौराणिक कथेनुसार ना भगवान श्रीकृष्ण अनेक दिवस राधेला भेटू शकले नव्हते, त्यामुळे वृंदावनामध्ये ना असं खूप दुःखी असं वातावरण निर्माण झालेलं होतं. तर राधेची दुःखद अवस्था पाहून ना जंगलं सुद्धा सुकू लागली होती, फुलं सुकू लागली होती आणि श्रीकृष्णाच्या अनुपस्थितीचा परिणाम लक्षात घेऊन कृष्ण वृंदावनामध्ये धावला आणि त्याच्या आगमनामध्ये सगळं जे जंगल होतं ते सुद्धा पुन्हा बहरून आलं, सगळीकडे आनंदी आनंद पसरला आणि त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी राधेने खेळकरपणे श्रीकृष्णावरती एक फूल फेकले आणि त्याचे प्रतिउत्तर म्हणून त्याने सुद्धा तिच्याकडे फूल फेकले आणि हे पाहून गोपी गोपा त्यामध्ये सामील झाल्या आणि ज्यामुळे फुलांची होळी खेळण्याची त्या दिवसापासून सुरुवात झाली. तर खरं तर वसंत पंचमीपासून होळी खेळण्यासाठी मथुरा, वृंदावन ह्या ठिकाणी सुरुवात होते. पण ह्या दिवसापासून जरी सुरुवात होत असली तरी सुद्धा आजच्या दिवसापासून सुद्धा अनेक ठिकाणी ना होळी खेळायला सुरुवात केली जाते. म्हणजे तुम्ही राधाकृष्णाला जर वसंत पंचमीपासून रंग लावू शकला नसाल तर तुम्ही आजपासून तुमच्याकडे जो बाळकृष्ण असेल त्याला तुम्ही रंग लावायलाही सुरुवात करू शकता. ते आपल्या रंगपंचमीपर्यंत रंग हे लावू शकता. तर अशी ही छोटीशी प्रथा ही साजरी केली जाते. तर आजच्या दिवशी ना श्रीकृष्णाला सात प्रकारची फुलं ही अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर ते कोणते सात प्रकार आहेत तर बघा, ह्यामध्ये गुलाब, झेंडू, त्याच्यानंतर रजनीगंधा, कमळाचं फूल, पारिजातकाचं फूल, त्याच्यानंतर आपली शेवंती आणि डेलियाचं. तर ही सात फुलं ही अर्पण केली जातात आणि त्याला विशेष महत्त्व आहे. जर तुमच्याकडे सात सगळी फुलं नसतील तर तुमच्याकडे जितकी उपलब्ध असतील ती तुम्ही श्रीकृष्णाला अर्पण करा आणि जो काही तुम्ही देवाला नैवेद्य बनवला असेल तो अर्पण करा आणि त्यावरती तुळशीपत्र मात्र ठेवायला विसरू नका. तर आज ना खूप छान दिवस होता म्हणून मी मंदिरामध्ये गेले होते. तर इथे ना ह्या तिन्ही मूर्ती आहेत, पार्वती, गणपती बाप्पा आणि महादेवांची पिंड आहे. तर इथे बघताना मला नेहमी असं वाटतं की गणपती बाप्पाची मूर्ती मधोमध आहे आणि एका बाजूला मातेची मूर्ती आहे त्याच्या आणि एका बाजूला त्याचे पिता अशी मूर्ती आहे. म्हणजे आई बाबांच्या मध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर फुलेरा दूजच्या निमित्ताने ना तुम्ही काही विशेष उपाय सुद्धा करू शकता. जसे की बघा, विवाहामध्ये जर विलंब होत असेल तर तुम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घेऊ शकता. श्रीकृष्णाला पिवळी वस्त्र आणि अत्तर अर्पण करू शकता. राधाजींना तुम्ही लाल चुनरी अर्पण करू शकता. तसंच भाग्यवृद्धीसाठी तुम्ही राधाकृष्णाला गुलाल अर्पण करू शकता. याशिवाय राधाकृष्णाची पूजा करताना ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करून भगवान श्रीकृष्णाला तुम्ही लोण्याचा आणि साखरेचा नैवेद्य हा भोग म्हणून द्यावा, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील संबंध हे मजबूत होण्यासाठी मदत होते.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.